गोवा टी व्ही ट्वेंटी फोर न्यूज चॅनल त्यांचा चॅनल त्यांच्यानी ही स्पर्धा आयोजित केल्याबद्दल त्यांचे मनापूर्वक धन्यवाद ह्या स्पर्धेचे महत्व म्हटलं त्यांनी पहिली स्पर्धा ही गणपती संदर्भात घेतली आता आमच्या वक्त्याने गुरुदास नाटेकर आणि डॉक्टर सुतन दिशोद नगराध्यक्ष यांच्याने सांगला की गणपती पुस्त असताना आज आमच्या किती आला भयकारांचे मूळ घर कुठेतरी खेड्या नसतात आणि कामानिमित्त बाकीचे बाहेर सेटल झालेले असतात पण चौथ येईल त्या सगळे एकीकडे येतात सगळी फॅमिली एक जातात युनिटी दिसता आणि हे सगळ्यात महत्वाचे काम गणपती करतात गणपतीच्या सगळे एक येतात म्हणून ह्या सणा एकदम महत्त्व असा सगळे वाद विवाद थंडे आम्ही कुशीक द आणि गणपतीच्या नावात एकीकडे येतात अत्यंत महत्वाची गजा त्या गणपती आम्ही सगळे देव म्हणून पूजन करतात गणपतीची मूर्ती ही सध्या मार्केटिंग आहात त्या प्रमाणात कितकी दिसता सुंदर हे जे लोक विचार करतात परंतु गणपतीची संकल्पना असा ती मातीसून तयार झाला गणपती पार्वती थं मातीचा गणपती तयार केला गणपती निर्माण झाला म्हणून माती असंशी मातीचं झाशी एक म्हण असा गणपतीची मूर्ती मातीची करत आणि विसर्जन करतासना ती माती पाण्यात विसर् विसळता किंवा ती तरंगत उरण ते डिझॉल्व जातात आता प्लास्टर मूर्ती मुर्ती करतात दिसतात खूप सुंदर खूप दिसतात आणि लव असतात परंतु त्यो मुर्ती करता विसर्जित करतात ते फुडन उफेतात आणि वेट दिसतात आम्ही पुजलो गणपती त्याचे एकेकडे हात मडलो खेदरंगात तकली मुरदे किंवा आखी मूर्ती काहीकडे रंगात ते पोन खूप वयट दिसतात त्या खात मातीचोच गणपती आहोत हे खूप महत्वाचे आणि योग्य असा हे तुम्ही जे हांगासर एक कलम घेतला मातीचीच मूर्ती म्हणून अत्यंत महत्वचे इम्पॉर्टंट असे कलम असतात आता मृत नाटकांनी सांगले की आपलं ह्या गणपती तयार करण्याशी संबंधित ते असा त्यांच्या घरात कलाकार असा घरा कलाकार घराण्यातच त्यांचा जन्म झाला त्याचप्रमाणे माझो भाव गणपती मापशातच करतो पहिली त्यावेळेला माती हाडप ती माती धाडून दिवस का आणि गुणेबिणे भर कुशीत काढत आणि गणपती तयार प्रयत्न पो त्यानंतर भावांक मदत करता हा आणि पेंटिंगच्या उपात थोडे पेंटिंग काम करतो पुढे जेव्हा शिकून नोकरीची वाटतं नोकरी मिळणार हा यांच्यात नाटेगार घरणाच्या वसंत नाटेकाराकडे दोन वाजता गणपतीचं काम हवे केलं गणपती खूप संबंधित या अशा दृष्टी परंतु गणपती हो सगळ्यांचो सगळ्या सके हिंदूंचं तो कसो असो या संदर्भात गणपती आध्यात्मिकदृष्ट्या किती असा ते जर विचार करीत आणि त्या अध्यात्म शिकाल ते गणपती हे महान दैवत आणि तत्व असा तर प्रत्येक हिंदून ज्यांना आम्ही गणपती पुस्तक त्याच्या संदर्भात जाणीव करून घेऊन जाईल भुरगे विचारतात गणपतीचे कान येते उडले पोट येते मोठे बारीक डोळे किद्या याचे उत्तर जाणट्यांनी मिळवून जाईल तर उत्तर देऊन गेला दोघे असतात एकदम त्याला मी पूजा करतो त्याची खबर ना झाले ते, ते प्रत्येकात शिकून घेऊन जाय जाणून घेऊन जाय की गणपती अस्वास्थ कारण केले गणपतीकडे उनिरच किल्या जाऊ होय प्रश्न असा हे उत्तर दोघे विचार हे प्रश्न मुलगे विचारतात त्याचे उत्तर पालकात खबर असून दे आणि ते खबर असतात अध्यात्म राहतो अध्यात्माचे राह ना अध्यात्म थोडं जाणून घेऊन जाय किंवा आध्यात्मिक जे लोक असतात त्यांच्याकडून खबर करून घेऊन हेतूतलं एक आणि महत्वाची गोष्ट स्पर्धेत म्हटल्या प्रत्येक स्पर्धका एक निराधी एक झाड आपल्या घरात लावत आहे समजा आमच्याकडे स्पर्धक एकशे एक येते येते पण एकशे एक स्पर्धकांनी जर घरात झाडाला आपल्या म्हणजे आपल्या घराभोवती झाड लिहिलेलं आहे तर ती एकशे एक घरात घरात झाडात गोव्यात तयार जात आणि प्रत्येक जण जो प्रत्येक गणपती पुजता त्याने आपल्या घराच्या समोरच्या फाटल्या जागा असा थिसर एक झाडलेलं लाखांनी झाडां तयार झाली जे वृक्ष संहार सध्या चालू असा तो तो बंद स्पंद त्याचप्रमाणे थर्माकोल आणि प्लास्टिक हेचे जे बंदी असा वापरूना हे कंडिशन अत्यंत महत्वाचे असा कियांनी आम्ही प्रत्येक कामात प्लास्टिक वापरतात किंवा हो थरमकॉल वापरतात ते बंद तो म्हाका दिसता खुबशे जाण जे स्पर्धक असतात हे असले वापरचे ना आणि हांव वापरले जाल्यार ते डिस्कॉलिफाय जात आनी एक महत्वाची आनी विचार आणि विचारपूर्वक केली आसा ती म्हटल्या बक्षिसां कितें जाता जशें जसे करता क्रिकेट स्पर्धेत फर्स्ट प्राइज फिफ्टीन थाऊजंड एका आसता तीस हजार ते दोघांची स्टेटस एकच आसता परंतु जिखला म्हणून त्या डिफरन्स देऊन वडले पक्षी दिवच्या परस त्यांच्या गॅप द फर्स्ट प्राझ फॉर्टी वन थाऊजंड वन थाऊझंड वन हंड्रेड इलेवन दुसरे आसा ते थर्टी वन थाऊझंड वन हंड्रेड इलेव्हन म्हणजे दहा दहा हजाराचा फरक दौरला अत्यंत महत्वाची गोष्ट असा ही त्याचबरोबर उत्तेजनार्थ बक्षीसं जी आहात ती सात असतात पाच पाच हजार एकशे अकरा रुपये ती सात बक्षिसं एक विचारपूर्वक असं स्टेप घेतलेला त्याबद्दल त्यांना त्यांचे अभिनंदन करता आणि हे सगळं गोष्टी विचारपूर्वक एकच मिस्टेक आणि आमच्या धुमाळ तुमचं पत्रकार मित्र हा त्याने नजरे काढली ही स्पर्धा सार्वजनिक गणपतीक लागता काय ना काय घरातल्याच गणपती त्याचबरोबर अनासरच उत्तर मिळणार का की ही स्पर्धा प्रत्येक घरातल्या गणपतीक लागू होता सार्वजनिक गणपतीक ना जायला फुडल्या वर्षा फक्त गोव्यातल्या सार्वजनिक गणपतीच घेऊ येतात आणि त्या खातीर सार्वजनिक गणपतीमध्ये कॉम्पिटिशन जातले आणि बरं जातले आता सार्वजनिक गणपतीचे जे आमच्या लोकमान्य टिळकांनी त्यावेळेला स्वराज्याची भावना प्रत्येकाच्या घरा घराविषयी म्हणून सार्वजनिक गणपतीची त्यांना सुरुवात केली आज आम्ही स्वतंत्र झाल्या स्वातंत्र्याबद्दल उद्या गरज ना परंतु आता जे घडटा घडत घटना ज्यो वाईट आसा तेजेरूय प्रहार तो सार्वजनिक गणपतीच्या कार्यक्रमातून जाता हांगासर जनता दरबार म्हणून म्हणताल ह्या जनता दरबारात सगळ्या समस्या मांडताल त्यानंतर असेंब्लीची न्यायालय असता न्यायालयात सामाजिक प्रश्न मांडताले आणि त्याची उत्तर मेळटले बरे बरे वक्ते येताले आणि मार्गदर्शन करताले आज कार्यक्रमात ते दिसना आज दिसता फक्त ते कर्ण रिक्रिएशन एक औषध खास सार्वजनिक गणपतीच्या कार्यक्रमातून दुकान लोक शिक्षण मिळते समाजात जो गंजुका सतत घडतेनी या गोष्टी या प्रोग्राममध्ये आशो समाविष्ट सेवागा दिसता आज जास्त वेनात त्या अधिक उपस्थिती करण्याचा आहे अ अंगत थाता परदेका आयोजक काम धन्यवाद दिला आणि ही स्पर्धा यशस्वी जातलीच पण यशस्वी जाऊची अशी गणपतीकडेच प्रार्थना करता आणि त्यांना यश मिळते त्यांची भरभराट जाऊची असे देवाकडे मागता थांबतात धन्यवाद